मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda's Spiritual journey. आणि आज आपण एक छानशी रिडिंग घेऊन आलो आहे. त्या रिडिंगचा विषय आहे, ॲक्च्युली मी तुम्हाला ह्याच्यावर दिलेलाच आहे की देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवा आता उघडदार देवा. आणि त्या देवाने तुमची हाक ऐकली आहे आणि म्हणूनच एक आनंदाचं, सुखाचं आणि अशा शक्तीचं जे दार आहे ते दार तुमच्यासाठी dattguru उघडतायत. ज्या दाराची तुम्ही खूप आतुरतेनं असं वाट बघत होता की हे दार कधी उघडणार, ते दार तुमच्यासाठी उघडलं जाते आणि तुमच्या भक्तीचं फळ तुम्हाला इथं दिलं जाते. तर हा दरवाजा तुमच्यासाठी उघडतोय. बघूया काय आहे हा या दरवाजामध्ये. हा जो दरवाजा, भक्तीचा दरवाजा तुमच्यासाठी उघडलेला आहे, तर त्या भक्तीच्या दरवाजामध्ये तुमच्यासाठी असं काय ठेवले दत्तगुरूंनी जे तुमच्या काळजाचा ठोका चुकवणार आहे, जे तुमच्या काळजाचा ठोका चुकवणार आहे, असा भक्तीचा दरवाजा तुमच्यासाठी dattguru उघडतायत. आणि त्या भक्तीच्या दरवाजामधून तुम्हाला सगळं मिळणार आहे. सुख, समाधान, आनंद, उत्साह, हे सगळं जे तुम्ही मॅनिफेस्ट केले, जे परमेश्वराकडून तुम्ही मागितलेलं आहे आणि खूप आत्मीयतेनं ते तुम्ही मागितलेलं आहे आणि ते फळ आहे तुमच्या भक्तीचं, तुमच्या कष्टाचं, ते फळ dattguru तुम्हाला देत आहेत. आणि पेंटॅकल्स, ते फळ आहे पेंटॅकल्स. हा दरवाजा तुमच्यासाठी उघडला जातोय. मी काय म्हणलं, देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवा आता उघडदार देवा. आणि देव तुमच्यासाठी दरवाजा उघडतोय. हा पेंटॅकल्सचा दरवाजा आहे, हा पैशाचा दरवाजा आहे. म्हणजे कोणतीही आर्थिक अडचण असू दे, कोणतीही विवंचना असू दे, कुणीही तुम्हाला नावं ठेवलेलं असू दे, कुणीही तुम्हाला कमी लेखलेलं असू दे, तुमच्याकडं असू दे भरपूर नसू दे, तरीही तुम्ही तुमचा जो रस्ता आहे, जो भक्तीचा रस्ता आहे, जो परमेश्वरावरच्या प्रेमाचा रस्ता आहे, जो अध्यात्माचा रस्ता आहे, जो तुमच्यातल्या गुणांचा चांगल्या कष्टाचा जो रस्ता आहे, तो तुम्ही कधीच सोडला नाही. तुम्ही शिकत शिकत गेला, बघत बघत गेला, अनुभवत गेला आणि अशा प्रवासाला पुढे गेला ज्या प्रवासाचा तुम्हाला कोणताही ठाव ठिकाणा नव्हता, सुरुवात माहीत नव्हती, काही माहीत नव्हती, पण तुम्ही त्या प्रवासाला गेला आणि त्या प्रवासामध्ये ज्या ज्या ठिकाणी जिथं जिथं तुम्हाला जी लोकं तुम्हाला भेटली, त्या लोकांनी तुम्हाला अनुभव दिला, त्या लोकांनी तुम्हाला प्रेरणा दिली, शिकवलं, एंजल्सनी शिकवलं, प्रत्येक अशा गोष्टींनी, अशा वस्तूंनी सगळ्यांनी तुम्हाला शिकवलं भक्तीचा खरा अर्थ काय आहे, भक्ती काय आहे, परमेश्वर काय आहे, अध्यात्म काय आहे. आणि हे सगळे करत असताना किती अडचणी आल्या तुम्हाला, तरीसुद्धा तुम्ही हा रस्ता सोडला नाही. आणि म्हणूनच dattguru आता तुमच्यासाठीच तो दरवाजा उघडतायत, जो भक्तीचा आहे, जो आनंदाचा आहे, जो तुमच्यावरच्या दत्तगुरूंवरचा तुमचा आशीर्वादाचा जो दरवाजा आहे, तो दरवाजा तुमच्यासाठी उघडला जातोय.
आणि स्ट्रेंथ हा दरवाजा ह्याचा आहे. खऱ्या अर्थानं हा सिंह म्हणजे तुमच्या दरवाजात आलेला आहे. ॲक्च्युली हा सिंह तुमच्या दरवाजात आलेला आहे आणि त्याला तुम्ही आनंदाने स्वीकारताय, घेताय. हा स्ट्रेंथचा दरवाजा आहे, कॉन्फिडन्सचा दरवाजा आहे, तुमच्या शक्तीचा दरवाजा. मी पहिलंच म्हणलं तुम्हाला, तुमच्या शक्तीचा दरवाजा उघडला जातोय. तुम्हाला दाखवलं जाते की तुमची शक्ती, तुमचा आत्मविश्वास, तुमचा विश्वास परमेश्वरावरचा, तुमचा दृढ निश्चय, तुमची प्रामाणिक वृत्ती, हे सगळं या सगळ्या हिनं देवाला अगदी दत्तगुरूंना ते हे केलं की दरवाजा हा त्यांच्या तुमच्यासाठी उघडलाच जावा आणि त्यासाठी तुमच्या त्या सगळ्या ह्याच्यासाठी तुमच्यासाठी तो दरवाजा उघडला जातोय. आणि हा दरवाजा म्हणजे तुम्हाला देणारी प्रेरणा आहे, तुमच्यातला उत्साह आहे आणि तुमच्यातली गुणवत्ता आहे, प्रेम आहे. आणि आता हा तुम्हाला क्राऊन दिला जातोय कारण एका कॉन्फिडन्सला तुम्ही सोडलं नाही. तुम्ही स्वतःला कितीही कुणीही तुम्हाला कमकुवत करण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला हलवण्याचा प्रयत्न केला, तुमच्या रस्त्यातनं बाजूला करण्याचा प्रयत्न केला, ढासळली तुमची मानसिकता, तुम्हाला तुमच्या भक्तीवरनं सुद्धा तुम्हाला हे केलं गेलं, पण तुम्ही थांबला नाही. तुम्हाला तुमच्या भक्तीवर, तुमच्या शक्तीवर, तुमच्या परमेश्वरावर तुमचा ठाम विश्वास होता. म्हणूनच तुमच्या आयुष्यासाठी हा dattguru दरवाजा उघडते. नक्कीच खूप छान अशी रिडिंग व्हायला लागली. रिडिंग कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगायचं. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नंबर दिलेला आहे माझा, पर्सनल रिडिंग हवी असेल तर तिथून तुम्ही तो नंबर घेऊ शकता. आणि हे बघा स्ट्रेंथ, मी तुम्हाला काय म्हटलं, स्ट्रेंथचा दरवाजा दिलाय. आजपर्यंत तुम्ही निर्णय घेत नव्हता, निर्णय घेण्यासाठी तुम्ही हा भक्तीचा दरवाजा आणि हा शक्तीचा दरवाजा आणि असा हा सॉर्ट्स तुमच्या हातात दिला, असा एक सॉर्ट्स हातात दिला की कोणतीही निगेटिव्हिटी असू दे, कोणतीही नकारात्मकता असू दे, कोणती अशी शक्ती कोण वाटेल तो घेऊन येऊ दे तुमच्यासमोर, तर त्याला कट करून तुम्हाला पुढे जाऊन तुमच्या भक्तीच्या रस्त्यावर जायचा रस्ता तुम्ही निवडला. कितीही कोणी प्रयत्न केले तुम्हाला कमकुवत बनवण्याचा किंवा तुम्हाला तुमच्या लाईफ पर्पजपासून हलवण्याचा किंवा तुम्हाला दाखवण्याचा की तुम्हाला कोणत्याही बाबतीत जर तुम्ही डायरेक्ट नसेल पण तुमची नसेल तुमच्या आजूबाजूची परिस्थिती अशी विस्कळीत करण्याचा प्रयत्न केला गेला की तुम्ही त्यामध्ये इतकं बिझी राहावं किंवा तुम्हाला त्यामध्ये तुम्ही गुंतून पडावं. मग फायनान्शियल प्रॉब्लेम्स असू दे किंवा कोणत्याही गोष्टी असू दे किंवा वादविवाद असू दे किंवा कोणत्याही ह्याच्यामध्ये तुम्हाला हे करून ठेवणं, काम असू दे, कामामध्ये व्यस्त ठेवणं असू दे, म्हणजे तुम्हाला ह्या लाईफ पर्पजपासून ह्या गोलपासून बाजूला ठेवण्यासाठीचा प्रयत्न, हा प्रयत्न साक्षात दत्तगुरूंनी हाणून पाडलाय. कारण तुमच्या आयुष्यात भक्ती हेच तुमच्या आयुष्याचं मूळ आहे आणि ती भक्ती हेच तुमच्यासाठी प्रेम आहे, तुमच्यासाठी सगळं जीवापाड जे काही तुम्ही सगळं करताय ती भक्तीत करताय. आणि ही भक्ती म्हणजे तुम्हाला जगण्याचं अमृत, अमृत जसं कसं आहे, अमृत घेतलं की अजरामर होतं, अमर होतंय, तसं हा भक्तीचा रस तुमच्यामध्ये सामावलेला आहे. आणि या भक्तीच्या रसानं तुम्ही इतके बेभान झालाय की तुम्हाला समोर काय झालं, हा नाही, त्याला तुम्ही काही सुट्टी देत नाही. आणि जर तुम्ही चल तू तुझ्या रस्त्याने जा, मी माझा रस्ता जो निवडलेला आहे, जो भक्तीचा आहे, प्रेमाचा आहे, आत्मविश्वासाचा आहे, खरा आहे, देवाचा आहे, जो परमेश्वर आणि सत्याचा रस्ता तुम्हाला दाखवलेला आहे. आणि प्रत्येक सोल जी आहे त्या सोलमधला आत्मविश्वास निर्माण करण्यासाठीचा रस्ता तुम्हाला दाखवलेला आहे. तुमच्या स्वतःमधला रस्ता चांगला निवडण्यासाठीची तुम्हाला शक्ती परमेश्वराने दिलेली आहे आणि त्या शक्तीचा रस्ता तो आहे, त्या भक्तीचा रस्ता आहे. मग तुम्ही कुणासाठी तरी का सोडलेला आहे? का सोडणार आहे तुम्ही? तुम्ही सोडणारच नाही, कारण तुमच्यामध्ये तेवढं प्रबळ तुमची स्ट्रेंथ आहे, तुम्ही निर्णय घेऊ शकता. तुम्ही पास्टमध्ये तुमची अशी एनर्जी होती की तुम्ही पहिले स्वतः अगोदर लोकांचाच विचार करत होता की त्यांना काय वाटेल, ते तुम्हाला थांबवतील, ते तुम्हाला काय करतील, मग त्यांना आवडेल का नाही, ते काय करतील. आता असं नाही आहे, आता तुम्ही ठाम झालाय, तुम्ही स्वतःचे निर्णय स्वतः घेताय की तुम्हाला काय वाटते, फर्स्ट प्रायोरिटी तुम्ही तुम्हाला देताय, स्वतःवर प्रेम करताय की तुम्हाला काय वाटते, तुम्हाला काय आवडतंय, तुम्हाला कुठल्या रस्त्यावर जायचं आहे, तुम्हाला काय निर्णय घ्यायचा हे तुम्ही स्वतः तुम्ही ठरवताय. आणि हेच म्हणूनच आणि हेच तुमची जी भक्ती आहे, ही तुमची भक्ती आहे, टोकाची जी भक्ती तुम्ही करता त्यासाठीच परमेश्वरानं तुम्हाला आशीर्वाद दिलात. आणि म्हणूनच तुम्हाला ह्या भक्तीच्या रस्त्यावर त्यांनी त्या दार उघडलेलं आहे तुमच्यासाठी. कारण दरवाजा तेव्हाच उघडला जातो जेव्हा खूप एक पराकोटीची भक्ती होते आणि त्यावेळा परमेश्वराला म्हणजे त्यांनाही आतुरता वाटते की माझ्या भक्ताला मला भेटायचं असं ती एक आतुरता, बेफामपणा जो असतो तो भक्तामध्ये असतो आणि परमेश्वरामध्ये असतो. आणि त्यांच्यामधला हा जो दरवाजा आहे तो दरवाजा उघडला त्यांनी तुमच्यासाठी, कारण त्या भक्तीच्या सागरात त्यांनी तुम्हाला घेऊन जायचं आहे. त्या भक्ती सागरामध्ये तुम्हाला चिंब भिजल्यालं त्यांना बघायचं आहे, कारण तुम्ही भिजलायच ॲक्च्युली तुम्हाला त्या भक्ती सागरामध्ये इतकं तुम्ही चिंब भिजलाय की तुम्हाला बाकी कोणत्याही याचं भानच नाही आहे. आणि म्हणून हा दरवाजा उघडलाय. हा दरवाजा म्हणजे तुम्हाला सर्वस्वाने परिपूर्ण करणारा असा हा दरवाजा आहे. आणि या दरवाजामध्ये तुम्हाला dattguru घेऊन गेलेले आहेत आणि दरवाजा हा तुमच्यासाठी उघडलेला आहे. हे बघा, जो बदल आहे, जो चेंज आहे तुमच्या आयुष्यात येतोय. हा दरवाजा म्हणजे तुमच्या आयुष्यात हे दोन कार्ड्स निघालेले आहेत, आनंद आणि बदल. हे घेऊन येणारा हा दरवाजा आहे. हा दरवाजा म्हणजे तुमच्या आयुष्याची एक नवीन भरारी आहे, नवीन उमेद आहे, नवीन चक्र सुरू होण्याची एक हे आहे, नवीन सायकल तुमच्या आयुष्याची चालू होते. या दरवाजामधून नवीन प्रवास तुमचा चालू होते. आणि हा दरवाजा म्हणजे भक्तीचाच आहे, अध्यात्माचा आहे. पेंटॅकल्स पहिलेच आपलं कार्ड आलेलं आहे, जो तुमच्याकडे ते हे नव्हतं ते सुद्धा सगळं येण्याचं आहे. आणि भक्ती हे अध्यात्म, हे प्रेम, हे आत्मविश्वास, स्ट्रेंथ, कॉन्फिडन्स आणि निर्णय घेण्याची क्षमता हे कशामुळे आलं? हे जे पास्टमध्ये इतक्या सगळ्या गोष्टी तुमच्या रागात झाले त्यामधूनच तुम्ही स्ट्रॉंग झाला, त्यामधूनच तुम्ही लढला, शिकला, पुढं कसं उभं राहायचं आहे, आयुष्यात पुढं कसं जायचं आहे, कुठल्या गोष्टी सोडून द्यायच्या आहेत, काय पुढं धरून ठेवायचं आहे, कोणा आपल्यावर आपलं किती प्रेम आहे हे तुम्हाला ह्या भक्तीनं शिकवलं, हे तुम्हाला या परिस्थितीनं शिकवलं, स्वतःवर प्रेम करायला शिकवलं महत्त्वाचं म्हणजे. आणि म्हणूनच हा आनंदाचा हा दरवाजा तुमच्यासाठी उघडला जातोय. आणि हा जो चेंज आहे, हा भरधाव घोड्यासारखा असा चेंज तुमच्या आयुष्यात होणार आहे. उच्च उत्तुंग भरारी तुम्ही घेणार आहात. आणि जी अशी आहे ज्यामध्ये सूर्यदेवांचा आशीर्वाद आहे, आनंद आहे, तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद आहे आणि एक असा चेंज आहे ज्यामध्ये तुम्ही स्वतःचं नवीन रूप स्वतःच बघाल, स्वतःलाच तुम्हाला आश्चर्य वाटेल असं एक तुमचं रूप तुमच्या समोर येईल, जे भक्तिरसाने मंत्रमुग्ध झालेलं असेल आणि असं रूप तुमच्यासमोर घेऊन येत आहेत dattguru. आणि त्यासाठीच ते तुमच्यासाठी दरवाजा उघडतायत. हा दरवाजा खूप मोठा दरवाजा आहे आणि तुम्ही जी अशी सोल आहात की जी इतकी भक्तिरसात मग्न झालेली आहे, मंत्रमुग्ध झालेली आहे आणि परमेश्वराच्या प्रेमामध्ये इतकी मंत्रमुग्ध झाली, जिच्या भक्तीने साक्षात परमेश्वराने दरवाजा उघडावा अशी तुमच्यासारखी सोल आणि त्यांच्याशी आम्ही कनेक्ट आहोत, त्याचा आम्ही मला खरंच अभिमान आहे. आणि thank you, thank you, thank you so much. तर चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, तर तिथून पर्सनल रिडिंग हवी असेल तर नक्कीच मला मेसेज करायचा आहे त्या नंबरला. Thank you so much. Dattguru कोणता दरवाजा तुमच्यासाठी उघडला? आनंदाचा दरवाजा आहे, पैशाचा दरवाजा आहे, आर्थिक संपन्नतेचा दरवाजा आहे, भक्तीचा दरवाजा आहे. मी तुम्हाला काय म्हणलं, मी तुम्हाला इथंच म्हणलं, पूर्वज तुमचे जे पूर्वज आहेत, तुमचे जे पूर्वज तुमच्याबरोबर आहेत आणि तुमचे पूर्वजांनी दत्तगुरूंच्या आशीर्वादाने हा आनंदाचा, हा भक्तीचा दरवाजा तुमच्यासाठी उघडला जातोय. कोणी कितीही तुम्हाला रोखण्याचा प्रयत्न केला असेल तर त्यांना त्यांची चूक तर dattguru दाखवून देतील, पण तुमच्यात जी स्ट्रेंथ आहे, तुमच्यात जी शक्ती आहे, तुमचा जो आत्मविश्वास आहे, तुमचे जे भक्तीवरचा विश्वास आहे, तुमचा परमेश्वरावरचा विश्वास आहे, तुमच्या पूर्वजांचा विश्वास आहे, तेच तो सगळा आनंदाचा दरवाजा ते उघडतायत. आणि तुमचं एक जे पॅटर्न आहे, जे पूर्वापार चालत आले ते पॅटर्न इथे कट होते आणि एक नवीन नवीन सायकल तुम्ही पायंडा, एक नवीन पायंडा, एक नवीन काहीतरी तुमच्या घराचं, तुमच्या कुळाचं तुम्ही चालू करताय, तुम्ही करताय आणि त्याच्यासाठी तुम्हाला तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद आहे, देवाचा आशीर्वाद आहे, दत्तगुरूंचा आशीर्वाद आहे आणि सर्व शक्ती अशा ज्या ब्रह्मांडीय शक्ती आहे त्या सर्व शक्तींचाही आशीर्वाद तुम्हाला आहे. आणि आता परमेश्वर तुम्हाला आदेश देत आहे, dattguru आदेश देत आहे तुम्हाला की तुम्हाला त्या दरवाजातून प्रवास करायचा आहे. कारण त्या दरवाजात प्रवास करण्यासाठी, तुम्हाला तो दरवाजा उघडण्यासाठी दत्तगुरूंनी तेवढीच वाट तुमच्यासाठी बघितली की कधी एकदा त्यांचा जो भक्त आहे तो त्यांच्या त्या दरवाजातून आत येतोय.
आणि तो दरवाजा त्यांच्यासाठी उघडलेला आहे. मी काय म्हणलं तुम्हाला, हा भक्तीचा दरवाजा आहे, हा बंडलचा दरवाजा आहे, हा तुमच्या आयुष्यातील ब्लॉकेजेस दूर करण्याचा दरवाजा आहे. तुमच्या आयुष्यात जिथं जिथं पैसा कमी झाला, जिथं जिथं तुमच्या आयुष्यात ज्या गोष्टी कमी असल्या तरीसुद्धा तुम्ही थांबला नाही, तुम्ही विश्वास ठेवला भगवंतावर, परमेश्वरावर विश्वास ठेवला, स्वतःच्या प्रामाणिकपणावर, खरेपणावर विश्वास ठेवला आणि तसाच विश्वास परमेश्वराने तुमच्यावर ठेवला. त्यांनी साथ दिली तुम्हाला, त्यांनी आशीर्वाद दिले तुम्हाला, त्यांनी तुमचा हात कधीच सोडला नाही, त्यांनी सदैव तुमचं रक्षण करण्याचं ते हेच घेतलं. <coughs> कितीही ऑब्स्टेकल्स आले तरी सुद्धा ते तुमच्या बरोबर नेहमी राहिले, सदैव राहिले आणि म्हणूनच तुम्ही इथपर्यंतचा प्रवासही पार करू शकला. आणि बाप्पा dattguru तेच सांगताय, हा दरवाजा तर खूप मोठा आहे, कारण मुलाधार ॲक्टिवेट होणं, मुलाधारमधून ऊर्जा प्रवाहित होणं आणि त्यातून तुम्ही ब्रह्मांडामध्ये प्रवेश करणं म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे. तर ते मुलाधार तुमचं ॲक्टिवेट होत आहे आणि जे काही व्हायब्रेशन्स तुम्हाला जाणवत असतील किंवा तुम्हाला असे काही चेंजेस जाणवत असतील तरीसुद्धा तुमच्या आयुष्यात ह्या नवीन नवीन गोष्टी, भाग्योदयाच्या गोष्टी तुमच्या आयुष्यात होत आहेत आणि व्हायला लागल्या. त्यावर तुम्हाला विश्वास ठेवायलाच लागेल आणि तुम्हाला विश्वास ठेवायचाच आहे, कारण एक मोठा स्पिरिच्युअल सपोर्ट तुमच्यासाठी येतो, एक आध्यात्मिक सपोर्ट तुमच्यासाठी येतोय, एक अशी शक्ती तुमच्या आजूबाजूला फिरते, तुम्हाला ती प्रोटेक्ट करते ती शक्ती, आणि तुमच्यामध्ये सुद्धा एक अशी शक्ती तुम्हाला दिली जाते ज्या शक्तीनं तुम्ही अशा काही सोल्स आहेत ज्यांच्या आयुष्यात ज्यांना खरंच म्हणजे ती शक्ती झेपता येणार नाही आहे, पण त्यांच्या आयुष्यातले जे अज्ञान आहे किंवा त्यांच्या आयुष्यातले काहीतरी प्रॉब्लेम्स आहेत ते दूर करण्यासाठी ती शक्ती तुमच्यामध्ये दिली जाते, प्रवाहित केली जाते. तर त्या शक्तीचा योग्य उपयोग, योग्य हे तुम्हाला ते करायचं आहे असं सुद्धा dattguru सांगतात. कारण हा दरवाजा म्हणजे तुमच्यातली शक्ती जागृत करण्याचा सुद्धा हा दरवाजा आहे आणि हे शक्तिरूप तुमच्यासाठी खूप खूप मोठा अबंडन्स घेऊन येते, खूप सारं सुख समाधान आनंद घेऊन येते आणि बाप्पांचा आशीर्वाद घेऊन येते. बाप्पा तुमच्यासाठी खूप काही घेऊन येत आहेत जे असं आहे जे तुम्हाला मंत्रमुग्ध करणारं आहे, तुम्हाला प्रेममय करणारं आहे, तुम्हाला इतकं सुखद करणारं आहे की तुमच्या आयुष्यातला सगळा अंधार दूर करून फक्त ज्ञान, उत्साह, आनंद आणि सुख समाधान हेच फक्त तुमच्या आयुष्यासाठी आले. त्यामुळं जे झालं ते सोडून देऊन एका नव्या प्रवासाची, नव्या आयुष्याची, नवीन जर्नीची सुरुवात तुम्हाला इथं करायची आहे, या नवीन दरवाजातून करायची आहे. आणि यामध्ये दत्तगुरूंचा आशीर्वाद आहे, तुमच्या पूर्वजांचा आहे, बाप्पांचा आहे, सर्वांचा आशीर्वाद तुमच्याबरोबर आहे. आणि नवीन जर्नी, नवीन सुख, नवीन समाधान हे तुमच्यासाठी तुम्हाला लखलखीत करणारा असा आहे, तुमचा प्रकाश असं तुमचं रूप तेजोमय करणारा आहे, तुम्हाला नवीन ओळख देणारा असा हा दरवाजा आहे. तर या दरवाजामध्ये dattguru तुमचं स्वागत करतायत आणि हा दरवाजा तुमच्यासाठी उघडला जातोय, जो प्रेमाचा आहे, आनंदाचा आहे आणि एका अशा विश्वासाचा आहे जो विश्वास तुम्ही दत्तगुरूंवर ठेवला, जो विश्वास तुम्ही स्वामींवर ठेवला, जो विश्वास तुम्ही श्रीकृष्णांवर ठेवला, महादेवांवर ठेवला, त्या विश्वासाची परीक्षेचं हे फळ आहे, तुमच्या संयमाचं फळ आहे, तुमच्या पेशन्सचं फळ आहे. जे परमेश्वरावर तुम्ही ठेवला विश्वास, त्याचं फळ तुम्हाला इथं दिलं जाते. आणि आता ते फळ चाकण्याची वेळ आली, आता तुम्हाला ते फळ द्यायचं आहे आणि त्यासाठी तुम्ही खूप तयार झालेले आहात. आणि खूप छान अशी रिडिंग होती. नक्की कोणाशी रेझोनेट झाली, कोणालाही आता एखादा शब्द, एखादाही मेसेज जरी रेझोनेट झाला, तुमच्याशी कनेक्ट झाला, तुम्हाला त्यात असं खूप हे झाल्यासारखं वाटलं, नक्की मला कमेंट करून सांगा. आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, जर पर्सनल रिडिंग हवी असेल तर तुम्ही नक्कीच मला मेसेज करू शकता. Okay, thank you so much. पुन्हा भेटूया अशा छान रिडिंगमध्ये. तोपर्यंत.